ए अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा द्याव सांगणशी. पंजाबी कसा?
आई मामा सब कसे बांधतात?
कला कला म्हणजे का?
याला याला एक काम कर. ए, अरे बाबा.
दर्शन झालं, आम्ही जाम खुश झालो.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर मी चाललेलो आहे पेनला. 2-3 नाही, 5-6 दिवस झाले मी ब्लॉग ना बनवला. मी शाळेला जाता, त्याच्यामुळे मी ब्लॉग ना बनवला. आज मी अर्जंटमध्ये आम्ही चालले आहो शूटला पेनला. एक परत फोन आला, बोलतो पेनला ये, शूट करायला चालले आम्ही. साडेच खारा करून तसंच चालले आम्ही पेनला. चला आता आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही चालू पेनला शूट करायला. तर गायचं तर मी गाडीत बसलो. आता आम्ही जातो पेनला. पहिले मॅकला घेतो आणि जातो पेनला. चला.
तर चला गाईच, रुपांचा शूट आहे. काल रात्री उमेश कोहलीचा फोन आला होता की रुपांशला घेऊन ये, रुपांचा शूट आहे म्हणून पेनमध्ये. पहिला मला वाटलं पनवेलला आहे, तर बोला चला थोडा लेट जाऊया आपण. अरे नंतर फोन केला सकाळी, बाबा बोलतो पेनला. बाबा बोला एकच नंबर काम केलं. आणि तर चला, रुपांचीच पहिली एंट्री आहे शूटमध्ये. त्यांना बोललो आम्ही येत तिथपर्यंत अर्धा करून घ्या तुम्ही, थोड्या वेळाने नंतर मग रुपांचा घ्या. कारण की बघा, अर्जंटमध्ये फोन आला तर माझा पण नाही इलाज आहे. मग त्याला बोललो की आज शाळेत नको जाऊ म्हणून, तर नाही गेला. तर माझे पण आता पालघरमध्ये शूट आहेत आणि मी नक्की तुम्हाला पालघरमध्ये बघायला भेटणार आहे. भरपूर सॉन्ग गेले मी आपल्या इकडं, पण पालघरमध्ये जे ज्याही मला बोलवले शूटसाठी, तिकडे पालघरमध्ये मी शूट नाही केला कधी. तर पहिल्यांदा माझा पालघरमध्ये शूट होणार आहे. एक नारली पौर्णिमेचा सॉन्ग आहे आणि एक लव्ह सॉन्ग आहे. तर चला, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि लव्ह you Rupansh. गाईस, तर मगच पासून थांबलो होतो आमच्या नाक्यावरती आणि मॅकला पकडला पाण्यानी. पब्लिकला पकडतो ट्रॅफिक हवालदार, पण मॅकला पकडला पाण्याने. तो बघ बिचारा तिथं थांबले. तो बघ स्कूटी बघ काय लावले त्यांनी बी. यायला त्याला ताप थंडी येत बिचाऱ्याला ना पाण्याने. बघ, तो जसा घरांच्या निघले तसा पाण्याने जोर घेतले त्याच्या मागे. तो बघ, तो बघ बिचारा यो इथे शिनच. त्याला राहू दे स्कूटी तिथे शिनच, चल आता का नाही इलाज आहे.
बाई गोगल विगल घालून आले, चांगला आमलीस पुरीत बनले. आला आला मॅक आला. आता तुम्हाला दाखवतो काय सर्वांना मॅक भरपूर दिवसानंतर. आजचा ब्लॉग टाकला आहे, त्या ब्लॉग मध्ये जाऊन बघा. कालचा, सॉरी, आजचा नाही बोलू शकत, आज ब्लॉग चालू केले. काल जो ब्लॉग अपलोड केले ना त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक दिसलाच असेल बघा.
काल?
मग आता केला ना आपण ब्लॉग अपलोड मगाशी.
पहिले.
हा ब्लॉग अपलोड करूनच निघले. याला याला धावत आले. भाईने काहीतरी नाश्ता बिष्टा आणले वाटतं. आमच्या जीवत तवरा ना. मग या या, स्वागत आहे तुमचा ब्लॉगिंग चॅनल वरती. अरे आम्हाला वाटलं भाईने नाश्ता आणले, भाईने किलो गोले आणले.
हे बघा, किलोवर गोले.
हे बघ, मला वाटलं वडापाव आणले की यांनी.
नाही, गोले.
बघते तर गोले आणल्या त्यांनी.
औषधात औषधा.
औषधा औषधा. आता मागचे 15-20 दिवसापूर्वी माझ्या पण आवऱ्याच गोल्या जमा झाल्या बिनफुकटच्या.
हा काय?
मग कवऱ्या आज गोल्या.
बाबा भिजू नका, पाऊस आल्या आणि भिजू नका रे.
कसल्या कसल्या? भिजू नका, भिजल्यावर का होत?
डेंगू.
Dengue, malaria.
आणि कुठे धबधब्यावर जाऊ नका.
माणसं मरतात, वावत जातात.
मग.
काल वेळ वेगळा आली बघा, जास्तीत जास्त आली बलात्कार होऊन मर्डरी सुद्धा होतात, मर्डरी पण भरपूर होतात, कारण की यो कलियुग झाली वेगळा आहे.
नाही, आपण बोलतो कलयुग आला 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 नाही, लोकांनी आणला तो कलयुग.
आणला यो कलियुग आणला.
आला नाही तो.
जसा या होता बघा आपला कोरोना व्हायरस. हा, आता कोरोना व्हायरस गेला ना तर यो नवीन व्हायरस झालाय, मर्डर करायचा, मर्डर करायचा, मर्डर करायचा व्हायरस.
तेच चालले सर्व.
हा, कारण काही है का नाही, पण माझं एकच या सरकारला.
यो बघ.
यो चालला ना आपली जागेजवळ. हो, यो कवा जागेजवळ जात असं झाले म्हणजे
<laughs> रोड. अरे उमेश कोहलीने लोकेशन पाठवले शूटची, तुम्हाला सांगतो इथून 2 तास 10 मिनिटं दाखवते.
हा. बाबा बाबा बाबा.
म्हणजे गोव्याला तर नाही शूट.
पेनला बोलतो, पेनला.
2 तास 10 मिनिटं डोंबिवलीवरून, म्हणजे किती लांब असेल लोकेशन.
बघ ना. आणि मला वाटलं का नाही पेन इथे पनवेलला सांगते बरं जाऊ सावकार, नंतर बोलतो पेनला बोलतोय.
12:30 वाजतील exact.
पण मॅक
मीच बोलायला लागेल तर काय एक घंटा झाला यू टर्न कुठं मरता कुठे ट्रॉफिक अटकल्या. आता ट्रॉफिक मध्येच अटकले, एक घंटा झाला. आवरायला शूट तरी झाले असतं.
कसा अटकलेला ना ट्रॉफिक मध्ये.
बाबा ते यू टर्न.
बेकार, एकदम बेकार.
नशीब. युटर्न मारला आणि निघलो आपण. लय बेकार ट्रॉफिक.
कलंबोलीला टर्न एकदम बेकारच असतं एकदम, म्हणजे ना जाम बेकार होता ट्रॅफिक. आणि आता आम्ही पोहोचलोय कुठं माहितीये का? पनवेलचा फेमस वडापाव आहे ना, तिथे पोहोचलोय. पण तिथून पण आम्हाला दाखवतोय एक तास.
सुटली गाडी, चला सुटन.
निघली निघली गाडी निघली. बघा सुंदर अशा गाड्या पलतान. यो बघा कसा
<laughs> रथ चालले.
चालली.
बाबा ला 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 ला.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस
पाऊस आला.
वांगी फुटली.
इकडं बघा, ट्रेनच लागली तिथं.
नाही, ते म्युझिक टाकीन मी. मला होतं त्या म्युझिक येते जरा.
कसली मोठी ट्रेन बघा.
तर चला गाईज, पोहोचलोय आता आम्ही इथे शूटच्या लोकेशनला. या रुपांश भाऊचा शूट आहे आणि बघा गाईज, त्याचा शूट असल्यावर आमच्या मागे ओरतान. अरे लय लांब, लय लांब, लय शूट लांब आहे. पेण बोलला तर लांबच आहे. बरी आहेस? लागलो नाही ना? बरा झाला जे बोला लागलो. हा, मी डोंबिवलीच आहे, डोंबिवलीच आहे. बाबा, बहिणी चुन्याची डबी, ए, बहिणी चुन्याची डबी बिबी घेतले मस्त. हा यो भात पारला इकडे सीन <laughs> भात पारला. चला रुपांश, एकदम कडक ऍक्टिंग करा ग. साना हरो जरा, हरून टाक. या इकडे सीन या कडे आणले. या काय आहे? परवल बाबा.
आपल्याला नरवल.
आपल्या नरवल. चला. ए गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघ गणपती बाप्पा, हे बघ गणपती बाप्पा. इकडे बघ ना, शेता बिता लय भारी आहेत रे इकडे सीन. जागा भेटेल का इकडे सीन?
तुला भेटायचं आता.
कला कला म्हणजे कला भेटा, अरे म्हणजे कला भेटा काही.
मला याला माझ्या याच्या या
काम करायचं आहे, काम करायचं आहे.
बरोबर,
कार्यक्रमामध्ये काम करायचं. नक्कीच घ्यावं आपण बोला.
चला बोलवा.
ए, यो बा, यो माझा डीओपी, याला सांग.
आणि मला पुरा नेलंय रे बाबा.
याला एक काम कर. ए, आपल्या गाण्याला फिक्स कर बोला.
माझी पोरांनी मला पुरं.
नक्की घे.
शब्दावर
जे टाली चल आता आपला गाणी हिट आहे काय?
बनशी मध्ये मी ना बघितली ना.
हो.
मग.
मग आता सातबारा पार्ट 2 मध्ये पण तूच आहे. विषय सगळा उमेश कोहली वर आता. उमेश कोहली. चला आता आम्ही पहिलं भेटू आमच्या सरांना, म्हणजे आमचे गुरु श्याम सर.
हाय, कसं आहेस?
काय एकदम मजेत, मस्त.
नवीन नवीन सॉन्ग भारी भारी येतात रे तुझं.
मग आपण कसं लेट करतो पण थेट करतो ना.
चांगल्या दिवसांनी प्रगती होते.
भाऊ दे, भाऊ दे. मग तर तुमची महाराष्ट्रातली ही A1 जोडी कवा तुटणार नाही वाटत. मथुर महबूब. हा, अरे तू पण आहेस काय? अरे बाबा.
दर्शन झालं, आम्ही जाम खुश झालो.
श्रावण मामाचा पहिला आम्ही आमच्या सरांचा म्हणजे आमच्या गुरूंचा दर्शन घेतला का विषय संपला. नमस्कार, हाय. हिला कोणी बोलवले? हा, आम्ही नाही बोलवली तुला. नमस्कार. एक लावणी होऊन जाऊ दे. कोणी त्या दिवशी लाईव्हला कमेंट केली ती? अहो म्हात्रे बसल्यात बोलतो इकडे.
जायचं नाचायला ना बोलवणार.
मी तुला बोलव जा, आपला गाणी आहे फक्त आता मयूर नाईकने रेकॉर्डिंग करून दिला का झालाच आपला.
मयूरला पण फोन केलता त्या दिवशी मी. मयूरला फोन केलेला.
भारी भारी. गरीब आस तुम्ही. अरे तुम्हाला गरीब कोण बोलेल? हिनी 4 किलो मेकअप लावले, तुम्ही 2 किलो लावले. हा, तुला चांगली डोकरीच बनवले. मामा, एकदम कडक करा काम.
या आता.
हा विषय
आमच्या जवळ आले म्हणजे आमच्यात एनर्जी आली आता आम्हाला.
बस का आहे तुम्हाला सपोर्ट करायला. चला आता. हा? अरे रे रे, बाबा बाबा ब थांब, हे बच्या जोडीला फोटो. अरे काहीच कुठले गाणे नव्हते ब, माहित आहे का तुम्हाला? अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी. चला आता फोटो काढू जय बा.
हिस्सा हिस्सा काय करताय रे? आमचं काय? तुझ्या नाव जमीन असली म्हणजे एकटाच खाशील का?
मग बहिणीशींचं काय?
त्यांचं ते बघतील.
हिने नाही घराचं वाटतं का ह्याला बैल बनवून. बरोबर, तू बैलच बोललास.
मग बहिणीशींचं काय?
त्यांचं ते बघतील.
हिने नाही वेळा केलंय ह्याला बैल बनवून.
हे बैल बसला बायकोच्या बाजूला. बैल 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 यो बायकोचा. रुपन चाल. अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी. अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी. तुझ्या लग्नाला व्याजी पैसे हानू कनसी कनसी. तुझ्या लग्नाला व्याजी पैसे हानू कनसी कनसी. ए अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी. अगो अगो बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी.
कसा वाटला?
कसा ब बरा आहे. ब ते 40 गाणी आहेत. ब आपली सेलिब्रिटी आहे ना. ब ला मी लवकरच आपले गाणे घेईन.
चांगली गोष्ट. चल.
हा ब
ब ब च गाव, ब च गाव.
बची जाम इच्छा आहे की माझ्यासोबत एकदा तरी काम करायचं. तुला झेन गाण्या झेन यो बोलला ना सगळं स्टोरी याच्यावर आता. हा पण गाणी हिट आहे आपला, पण टेन्शनच नाही. गणपतीला आपणच दिसू.
पंजाबी कसं? पंजाबी <laughs>
पंजाबी कसं?
नेपाली.
हा, बरोबर.
आता मद्रासी, मद्रासी, मद्रासी. भोजपुरी, भोजपुरी, भोजपुरी आता भोजपुरी.
Lollipop, lollipop.
Lollipop.
ए, उभे राहा.
Lollipop, lollipop. एक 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 कमरिया कमरिया. चला, चाललोय आता आम्ही जेवायला, कारण की तिथं चिकन बिकन आणलं, भाजी बिजी आणले.
आम्ही व्हेज खाणारी माणसं.
आम्ही व्हेज खाणारे आणि माझा नाही इलाज आहे. त्याचे मुलं रुपांशला सांगून आले की जेवू बिवू नको. तर मामा कसा झोपले ना, कसा डुलकर येतो, ऐ, टकर टकर <laughs> कम्प्लीट उठला, कम्प्लीट उठला ना. मामा बघतो बघ आता मला तिकडून. ओय ओय. तर चला आता आम्ही
जाम फिरलो इथे, पेन मध्ये व्हेज हॉटेलच नाही बोला. अख्खा इथं
कुठं व्हेज आहे?
नॉनव्हेज, नुसतं नॉनव्हेज हॉटेल अख्खी.
नॉनव्हेज खाऊ खाऊन दमलो ना, आता व्हेज खायची बारी आली. चांगला मार्केट आहे इथं, चांगला भरले. हे बघा कसा भरले मार्केट.
एकदा.
यो येवलेचे आहे. चला, हे इथं भेटला यो व्हेज हॉटेल. हे बघ. चला, आम्ही आता येता जेवणशा. तर चला आता व्हेज खायला आणि मस्त आमच्या आता थाली सुद्धा आलेली आहे. थाली खाऊ. मॅचची पण थालीच आहे. माझी मुलांना ना व्हेज खायला लाग, तो व्हेजच खातो.
सगळे नाही मिळत, नॉनव्हेज खाला असता पण नको, आज तू व्हेज खातो म्हणून व्हेज आहे. तसंही मला 5-6 दिवस राहिले आणि त्यानंतर आता मला परत 4 महिने उपवास चालू, डायरेक्ट नवरात्रानंतर, दसऱ्यानंतर.
ओके.
मग तर याचा चालू होईल ना, पण तुझा चालू होईल ना खायचा.
माझा चालू होईल खायचं आता.
असू दे.
चला, खाऊ आपण पण. आता आलेलं आहे आपलं व्हेज.
ऍक्शन.
आई आई, मामा बघ कसे बांधतात.
आईली बघा हिस्सा मागायला. मी का तुमच्या हिस्सा आहे? माझ्या नवऱ्याचं रास आहे. तुझ्या नवऱ्याचं रास आहे तर आलीस कशाला इथे?
ए, तुझ्या बाई, तुझ्या बाई, तुझ्या बाई, तुझ्या बाई, बस तू.
मुंग्याला मारा वाटतं.
तुम्ही मारा ना त्याला. तू बस, तू बस.
आई धबा धब.
मारा, मारा, हिला मारा. आई, तू बस तिकडे. तिकडे बस. तुम्ही बस. या दोघांनी सर्व केले काम. या दोघांचं काम बरोबर आहे. चल, चल, नाही, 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 आई, नाही.
तुम्ही आता लाल झाले.
तू बस. बाई, तू बस.
अजून मारा, मारायला मारायला.
आई, तू बस तिकडे.
आजीच बघ, आजीच बघ,
आई, तू बस. अरे काय तुमचं मार, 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 मार.
नका माझ्या पोऱ्याला मारू. अरे अरे अरे, हे, हे.
आई, तू का बस, तू का बस. यांनीच केलं सर्व नाटक.
चांगला काम करले.
उम्या लय लय सातबारा शूट करते ना, काम 25 केला. हीच जागा आता किती एकाची दौरी. असाला ना? असाला ना?
अरे वा वा वा, लरली रे.
ए, उम्या, कसा वाटला?
लगीन करशील तू दहावीला गेल्यावर? हा?
दहावीला नाही.
मग?
15वीला.
15वीला गेल्यावर. हा, ऐसा का?
चल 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 चल.
मग माझं जावई.
मावशी, मावशी. मावशी, चल.
माझं जावई. हा तू? हा, थांब थांब.
शेट बोलू तुझा.
आईला थांब, शेट बोलवते.
नाही केलं तर त्याचं
जावई करून गेली आता.
जाऊ दे रे.
न बघता जावई कधी व्हायचं असते का?
रात जाण्याचं जावं.
अरे कशी पोर आहे, तुम्ही बघितली नाही, काही नाही, डायरेक्ट वादा करून बसला.
जाऊ दे रे आई.
अरे कशाला पोर बघितली, तिच्याशी थोडी लगीन करायचं आई आहे.
आईला काही बोलायचं नसतं.
अरे आईला नको बोलू, पण तुम्ही वादा केला ना, ती जावई बोलून गेली तुला.
जाऊ दे चल.
कशाला जाऊ दे, माग लागल ना निश्चित. मग आता तिची पोरी चकली बिकली असली मग काय?
आणली.
आई बाय.
म्हणाले.
आणली असती मग.
बोलवते थांब. काय रे?
आणली असती.
पोराला
ये ये, ये, असते असते. हा.
हे बघ, माझे नातीचं माझं जावई हा.
तुमची नाही नाही.
हो हो, तू माझं जावई ना.
नको नको, वादा नको करू.
हो, होणार होणार होणार.
अरे बाबा, पोर
हा, होणार का होणार?
इस्सा कोण देईल मग?
इसा दे ना, माझी प्रॉपर्टी पक्की आहे, जमीन पक्की आहे माझी.
पोर कशी विचार, पोर कशी विचार.
हा.
पोर कशी काली खूप.
काली आहे. काली पानं. हा, मी तिला मेकअप करीन, पार्लर मध्ये नेन न गोरी पान करीन.
नको नको.
हा.
गोरी पण नको बाबा.
नको, गोरी पण नको.
काली बी नको आम्ही.
गोरी पण नको. अरे तुला माझे प्रॉपर्टी पक्की आहे, दे माझी.
ए, असं कोणाला पण वादा नको देऊ, पहिला पोर बघायची ना मग बोलायचं.
जिन्नू मारीला.
बाबा बघला.
कावला.
बस झालं, चल. तू बोलशील थांब.
एका दगडावर चली जेजुरी, जेजुरी नावला कुपाई र्या.
नवला पायी.
एका दगडावर रचली जेजुरी, जेजुरी नवला कुपाई र्या. कस कस ग देवाच टस, नवला का जेजुरीच टस. वाघ्या मुरलीची झाली दाटी, देवा व भंडारा उदली ती.
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब.
त्याचा को डायलॉग मला माहिती का?
हा, को?
गुतू बी पिंगला दाखल मला लंगरला खाया बी.
हा?
त्याचे डायलॉग मार मी शाळेत नसता.
बघ ना, काय रे तू त्याला याने कर्यास? हा? हा?
स्वतःच गाडी ना टाकले.
हा?
मी फक्त ब्लॉग बनायला याचा.
बघ मग काय रे, असं करतेस तू माझ्या पोऱ्याला नातासला, माझ्या जावयाना नाही, माझ्या जावयाना असं करतेस तू?
काचं बी त्याचंच नाव, पाती बी त्याचंच नाव.
का म्हणजे मग त्याचा नको नाव, तुझं सगळे कर नाव का जेवतस म्हणजे? हा.
जावई नको, वादा नको करू जावयाचा.
मग नाही बाबा, गोरा का चालत माग धुलव राऊर गोऱ्याव बैसूनी काय रुपयास माग का पायीत, माग मी पायीते माझ्या आईची वाटू.
रुपांश.
आता याची साथी बघा आणि बोल, याची साथी.
याचा काय बोलू का?
सॅमी.
बदामाच्या झाडाखाली.
माझा
कंचा बी बोल.
हा, हा.
कंचा बी बोल.
आता कंचा कंचा.
आई आतून काय टाक.
हा.
बघा.
परत तक्र बोलवतील आपल्या नाना की या करतील.
मगरमच्छ गाणी बोल याला.
मगर
बोल बोल, गाणी बोल.
मग माझ्या शूटिंगला नाही रे तू.
मा जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी शूटिंगला. ये बाबा मला द्याल का, द्याल का? बोल ना आई, आई, आई बोल.
आई म्हणा द्याल का?
आई मला द्याल का, द्याल का? तुमची नाती मला द्याल का?
धन्य धन्य धन्य.
धन्य धन्य.
धन्य धन्य धन्य.
काय रे, गाडीवर नाव तुझं?
मा याचा गाणं लाव, याचे मुला मला लोक थांबवतात सगळी.
थांबा, याचं लगीन का हो, याला पोरगा का भेटला?
ए इकडे बघ, तुझी इकडे बघ, बाबा बाबा सगळी इकडून पायरी बघ, ज्या तर सगळ्यांना जर सगळ्यांना या.
कारवाल तुला उशीरू झाला, कारेवाल तुला उशीरू झाला, आधी बागेत व तू गणपती देवाचा दर्शनू, मग आम्ही येईन सीताबाई परनाला, मग आम्ही येईन सीताबाई परनाला.
ए दादा, तुझा मुद्दाम डोकं घेते हा इकडचा.
बघला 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 होता.
त्याला याचा लगीन करायचं असलं ना तर मला बोलाव गाणी बोलायला. मी गाणी गाणी पण बोलतोय ना, धबला पण बोलतोय हा?
पण दादानी.